नमस्कार नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं भारत सेना युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत या ठिकाणी आपण लाडकी योजना येतो अशी सुद्धा म्हणू शकतो, ठीक आहे. आणि रिक्षावाल्यांसाठी खूप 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 आनंदाची बातमी या व्हिडिओमध्ये आहे, जेणे रिक्षा चालकवाले खूप खुश खुश होऊन जातील. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून एक सुद्धा गोष्ट या ठिकाणी तुमची मिस झाली नाही पाहिजे, ठीक आहे. त्याचबरोबर माझे रिक्षा चालक मित्रांनो, आपल्या चॅनलवरती सर्व प्रकारच्या सरकारी योजना येत राहतात. महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकार असो, मोदी सरकार असो, शिंदे सरकार असो की फडणवीस सरकार असो की पवार सरकार असो, ठीक आहे. तर या ठिकाणी जे गव्हर्नमेंटच्या स्कीम आहेत ते तुम्हाला सांगितले जातात, पण ज्या गोष्टी अधिकारी लपवून ठेवतात त्या गोष्टी भारत सेना सांगतो असे म्हटलं चालते, ठीक आहे. आणि हे वास्तविक गोष्ट आहे. तर हे बघा, या ठिकाणी मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे, अटी शर्ती सर्व गोष्ट सांगणार आहे. त्यासाठी चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करून घ्या, कारण सबस्क्राईब केल्यानंतर काय होते माहिती आहे काय, ते अशा ज्या योजना असतात की नाही ते तुम्हाला माहीत पडतात, ठीक आहे. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो आणि व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर मी तुम्हाला माझ्या कम्प्युटरवरती नेतो, सर्व माहिती सांगतो आणि माहिती सांगल्यावर परत तुम्हाला या स्क्रीनवरती आणतो, ओके. तर चला आता मी तुम्हाला माझ्याच कम्प्युटरवरती. तर नमस्कार, आपण आलेलो आहे माझ्या कम्प्युटरवरती, ठीक आहे. तर लवकरात लवकर माहिती तुम्हाला सांगणार आहे आणि परत आपण येणार, ठीक आहे. आता अनुदान यादी जाहीर झालेली आहे. या ठिकाणी महाराष्ट्रातील लाखो ऑटो रिक्षा चालक मीटर टॅक्सी चालवत आहेत आणि अशा या ठिकाणी हे काय आलेलं आहे, अशा चालवत आहे. अशा व्यावसायिकांसाठी राज्य शासनाने शासनाच्या वतीनं सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी धर्मवीर आनंद दिघे महाराष्ट्र ऑटो रिक्षा मीटर्स टॅक्सी कल्याणकारी महामंडळ स्थापना करण्यात आलेली आहे. आणि या रिक्षा चालकांसाठी या ठिकाणी मीटर टॅक्सी चालवणाऱ्या व्यक्तींसाठी हे क काम करेल, ठीक आहे. अंतर्गत रिक्षा तसेच टॅक्सी चालवणाऱ्या व्यक्तींना सर्व सुविधा प्रदान केल्या जाते शासनाच्याकडून, असा मेळावासुद्धा होईल. धर्मवीर आनंद दिघे साहेब ऑटो रिक्षा मीटर्स टॅक्सी कल्याणकारी मंडळाची स्थापना झाल्यानंतर आता दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शासनाच्या वतीने अधिकृत निर्णय या ठिकाणी जाहीर झालेला आहे. पन्नास कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी मंजूर झालेला आहे. राज्यातील तळागाळातील नागरिकांसाठी तसेच ऑटो रिक्षा म्हणजे टॅक्सी चालवणाऱ्या व्यक्तींना विविध योजनांअंतर्गत लाभ सुलभ प्राप्त व्हावा आणि हे सदर प्राप्त व्हावे आणि स्वयंपूर्ण व्हावे यासाठी महाराष्ट्र सरकारच्या वतीने पन्नास कोटी रुपयांची एक रकमी अनुदानाची घोषणा करण्यात आली, अनुदान जाहीर करण्यात आलं, ठीक आहे. नंतर राज्य शासनाच्या वतीने रक्कम आनंद दिघे साहेब ऑटो रिक्षा चालक मंडळासाठी हे देण्यात आलेली आहे आणि मुख्य नियंत्रण अधिकारी तसेच लेखाधिकारी म्हणून घोषित केलेलं आहे. तर मित्र मित्रांनो बघा, खूप आनंदाची बातमी आहे, खूप आनंद आला ऐकून, ठीक आहे. तर नक्कीच तुम्हाला या ठिकाणी पैसे मिळतील अशी गणपती बाप्पाच्या प्रार्थना करतो. आणि मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ठीक आहे. आणि आपल्या आधीच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन व्हिडिओ बघा, सर्व योजनांचा लाभ घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.